हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर सकाळी मी 3 वाजताच उठले होते. तुम्ही तर घड्यामध्ये पण बघू शकता, कारण आम्हाला 5 वाजता निघायचं होतं स्टॅच्यू ऑफ युनिटी, पोईचा आणि कुबेर भंडारला जाण्यासाठी. सगळं काही आवरलं आणि बघा इथं निघालेलो आहे. अजून अंधारच आहे. त्यानंतर इथं गाडीमध्ये CNG भरायचं होतं म्हणून थांबलं होतं. तर पिल्लूला इथं फुलं होती, तर त्याला पाहिजे होते. त्याला असं फुलं वगैरे देवांसाठी खूप आवडतं. आणि सकाळी सकाळी मस्त छान असं सूर्य जो होता ना उगवलं होता. मस्त सकाळी सकाळी प्रवास करायला पण मस्त वाटतं. तर सगळं काही आवरून पटकन निघालो होतो. आणि मम्मी त्यांना एकादशी होती तिघांना पण, त्यामुळं मग त्यांच्यासाठी खिचडी आणि आमच्यासाठी वाटाची चटणी, चपाती वगैरे करून घेतलेलं होतं. आणि फायनली तिथं पोचलो. 2-2.5 तास आम्हाला लागतात भरूचपासून टॅच्यूला जाण्यासाठी. तर तिथं गेल्यानंतर फ्रेश वगैरे झालो, सगळं काही आवरलं. त्यानंतर तिकीट काढलं. फक्त अंगठ्यापर्यंत जायचं असेल तर 150 रुपये पर पर्सन तिकीट आहे. आणि जर आपल्याला पूर्ण वरती जायचं असेल मानेपर्यंत तर 1000 का 1100 असं काहीतरी आहे. पहिले 1000च होतं, पण आता 1100 काहीतरी झालेलं आहे. आणि ह्या तिकीटमध्येच आपल्याला छान असं त्यांच्या ज्या AC buses आहे ना, तर त्याची आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिस भेटते. आणि ते तिथून आपल्याला आपण जिथलं जिथलं आपल्याला बघायचं असेल, खूप सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये बघण्यासाठी. पूर्ण 2 दिवस नुसतं स्टॅच्यू ऑफ युनिटी बघण्यासाठी लागतात. पण आम्ही लास्ट टाईम आलो होतो तेव्हा जंगल सफारी बघितलं होतं, त्याला पण आम्हाला 2-2.5 तास लागले होते. आणि मुलं घेऊन फिरायचं म्हटल्यानंतर थोडा वेळ लागतोच. सगळं काय असतं त्यांचं खाणं पिणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि ऊन पण होतं तेव्हा. आणि खूप दिवसांची इच्छा होती जाण्याची. 2 वर्षामध्ये आम्हाला काही योग आला नाही. आणि आता दोन्ही महिन्यात दोनदा आलो आहे. लास्ट टाईम आलो होतो, पण मम्मी पप्पाला एवढं फोर्स करून बोलवलं होतं, कारण मग आम्हाला जायचं होतं कुबेर भंडारला. म्हटलं पुन्हा एवढ्या लांब त्यांचं कधी येणं होणार नाही आणि त्यामुळे मग त्यांना पण बोलून घेतलेलं होतं. आणि बघा हा टॅचू जरी एवढा जवळ दिसत असेल ना, तर तो भरपूर लांब आहे. इथून जाण्यासाठी म्हणजे बसने जाण्यासाठी पण वेळ लागतो. पण आपल्याला जिथं तिकीट काढलं की आपण इथं येऊन पण तिकीट काढू शकतो, बाकीचं जिथं जिथं आपल्याला बघायचं असेल ते. आणि बघण्यासाठी पण खूप गोष्टी आहेत तिथे. जंगल सफारी आहे, नौका विहार आहे, त्यानंतर डॅम आहे, बटरफ्लाय गार्डन आहे, पेट झोन आहे भरपूर. आणि पुन्हा स्टॅच्यू ऑफ युनिटीचा नाईट जो असतो ना शो असतो तो असतो. खूप सुंदर सुंदर आहे बघण्यासाठी. म्हणजे एकदम छान त्यांनी तिथं मेंटेन केलेलं आहे, बनवलेलं आहे आणि बघण्यासारखं पण आहे. कोणी कोणी म्हणतं फक्त टॅच्यू आहेत तर काय बघायचं, पण लहान मुलांना पण आपल्याला दाखवता येतं. त्यांना पण ह्या गोष्टी त्यांच्या भविष्यकाळात बघता येतील किंवा त्यांना पण आठवेल का अरे आपण हे बघितलं होतं. त्याला पण नंतर म्हणजे हे व्हिडिओज वगैरे बघितले तर त्या आठवणी पण.
आणि व्हिडिओ बनवण्याचं पण एकमेव कारण तेच आहे की आपण नंतर हे व्हिडिओ बघू शकतो आणि आपल्याला पण वाटतं, अरे हो, आपण तिकडे गेलो होतो. खूप सगळ्या मेमरीज असतात, खूप सगळे अनुभव असतात. प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे एक्सपिरियन्स असतो. सगळीकडे जिथं जिथं आपण जाऊ तिथल्या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स वेगवेगळा असतो आणि ह्या गोष्टी अनुभवायला पण खूप छान वाटतं. आणि सगळ्यात जास्त पर्सनली म्हणाल तर मला फिरायला खूप आवडतं. वर्षातून एकदा आम्ही कुठेतरी जात असतो. यांचं काही म्हणणं पण नसतं की जाऊ आपण कुठेतरी, असं त्यांचं पण असतं. त्यामुळे तर बघा, इथं एंट्री गेट आहे, बाहेर वॉशरूम वगैरे सगळं आहे. इथं आपल्याला आतमध्ये काहीच घेऊन जाऊ देत नाही, फक्त बिस्किट वगैरे, ते पण लहान मुलं असेल तर अजिबात नाही. आणि भरपूर वेळेस चेकिंग होते, दुसरं काही घेऊन जाऊ देत नाही ते आतमध्ये आपल्याला. आणि त्यानंतर मग एंट्री केल्यानंतर, आतमध्ये चेकिंग वगैरे केल्यानंतर हा फ्रंट व्ह्यू आहे. खूप सुंदर आहे, छान वाटतं, थंड असतं, पाणी वगैरे असतं. आणि झाडं बघा किती सुंदर त्यांनी बनवलेलं आहे. आणि पिल्लूला तर सगळ्यात जास्त हेच आवडलं. लास्ट टाईम पण त्याचा इथं जो होता ना, तो चष्मा हरवला होता आमचावाला, त्याचावाला इथं आम्ही आलो होतो तेव्हा. तर त्याच्यामुळे मग तिथंच पडला होता, त्याच्या लक्षात नाही आलं. आणि तिथं तो पाणी वगैरे बघत होता त्यावेळेस. आणि तेव्हा पहिल्यांदाच आलो तर खूप घाई पण होती. तर हे काही फोटोज वगैरे आहे तिथं काढलेले. तर बाहेर थोडासा आवाज येतो आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला व्हिडिओमध्ये पण आवाज येत असतील. तर काही हे फोटोज वगैरे काढले, म्हणजे खूप म्हणजे आठवणी असतात. आपण इथले फोटोज वगैरे काढल्यानंतर हे मग मेमरीज क्रिएट केलं ना, तर आपल्याला नंतर पण बघायला छान वाटतं आणि ह्या वेगळ्याच आठवणी असतात. आणि त्यानंतर ना इथून मग पुढे खूप लांब आहे स्टॅच्यू, म्हणजे आपल्याला 10 मिनटं पायी जाण्यासाठी लागतील आणि गाडीने काय 2 मिनटं लागले असेल, 2-3 मिनटं. पण मग मम्मी पप्पा होते, त्यामुळे मग त्यांनी आम्हाला गाडीने सोडलं, कारण मग ते चालू शकत नाही एवढ्या लांब. आणि त्यातल्या त्यात आम्ही सकाळी गेलेलो होतो, त्यामुळे काही गर्दी वगैरे काहीच म्हणजे काहीच गर्दी नसते सकाळी. थोडंसं 10 नंतर 11 नंतर गर्दी होऊन जाते, पण आम्ही लवकर गेलेलो होतो, त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती. आणि मग इथं गाडीने आम्हाला सोडलं, काही इथं पण फोटोज काढले. आणि हा खाली ना जो आहे ना गॅलरी व्ह्यू आहे, तर लास्ट टाईम आम्ही बघितला नव्हता. मला काय वाटलं ना, इथून फक्त आपण जर वरती जायचं असेल लिफ्टने तर जाऊ शकतो, नाही तर मग नाही जाता येत. लास्ट टाईम आलो होतो तेव्हा एवढं माहीत पण नव्हतं.
आता आम्ही आलेलो आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीला आणि आता लिफ्टने जायचं, कारण पप्पा आणि ते ॲक्सिलेटरने जाऊ नाही शकत ना. सो तुम्हाला दाखवते मी व्ह्यू.
त्यानंतर मग इथं पण फोटोज वगैरे काढले. तर हे माझे मम्मी पप्पा आहे आणि मामी आहेत. तर लास्ट टाईम मी तुम्हाला म्हटलं ना, आम्ही हे गॅलरी व्ह्यू नव्हतं बघितलं आणि पिल्लू आणि पिल्लूच्या बाबांचं चालते तो व्हिडिओ काढायचं, त्यांना तो राऊंडचा व्हिडिओ काढायचा होता, काढलेला आहे. मी शेअर करेन तो पण तुमच्यासोबत. आणि तुम्हाला इथं पाठीमागे जे प्राणी पक्षी सगळे फिश वगैरे दिसत असेल, तर हे जे आहेत ना, तर हे जंगल सफारीमध्ये आहे. इथं स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये खूप छान गार्डन आहे, लहान मुलांसाठी तर एकदम मस्त आहे मी म्हणाल. पिल्लूला तर तेच बघायचं होतं.
पण त्याला बघण्यासाठी खूप वेळ लागतो आणि त्याचं पण तिकीट जे आहे ना, तो 200 रुपये आहे पर पर्सन. पण मग एवढा वेळ नव्हता, कारण आम्हाला पोईच्याला जायचं होतं आणि पोईच्याचं मेन गार्डन जे होतं ना, ते बघायचं होतं आम्हाला. ते पण खूप सुंदर आहे. रामसेतू आहे, ते पण मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करेन. त्यानंतर इकडं जे आहे ना, तर ते दाखवतात का हे टॅच्यूचं बांधकाम पूर्ण कसं झालेलं आहे. थोडंफार मी शूट केलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तर कसं तयार केलं आहे पूर्ण स्टीलमध्ये आणि किती भरपूर दिवस लागले. आणि हा जो टॅच्यू आहे ना, तो गुजरातमध्ये राजपिपळा जी सिटी आहे, शहर आहे, तिथं नर्मदा धरणामध्ये साधू बेटावर आहे. आणि जवळपास याची जी हाईट आहे ना, तर 182 मीटर आणि 557 फूट एवढी आहे हा टॅच्यूची. त्यानंतर इथं ना आम्ही सगळं हे बघितलं, यांचं बोलणं चालू होतं की कसं आहे, काय आहे ते. म्हणजे भरपूर मेहनत लागलेली आहे बनवण्यासाठी आणि भरपूर त्यामागचे जे आहे ना, म्हणाल तुम्ही, भरपूर वेळ गेला होता हे बनवण्यासाठी. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी सगळी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन सांगितली आहे. तर झालं होतं ना, तिथं वरती माशा आलेल्या होत्या मुळाच्या. मग त्यांनी थोडा वेळ थांबवलं होतं, कारण ते लिक्विड वगैरे टाकत होते, पाणी वगैरे टाकत होते. तोपर्यंत मग आम्ही खालचं सगळं बघितलं.
1950 को सरदार पटेल और उनकी बेटी मणिबेन बम्बई के समुद्र तट पर की लहरों को निहारते हुए जब INS Delhi Travancore Cochin संयुक्त प्रांत से वापस लौटा. स्वतंत्रता के संघर्ष के दौरान मणिबेन हमेशा अपने पिता का साथ दिया. इथं बाय गांधी जी के साथ सरदार पटेल और सरदार की पुत्री मणिबेन, इन दोनों नेता को गुरु. हे बघ, सरदार वल्लभभाई पटेल.
चिमण्या चिमण्या, हा चिमण्या.
भावनगर के महाराजा कृष्ण कुमार सिंह गोहिल के साथ 18 जनवरी 1948 को बम्बई में. जयपुर के महाराजा के साथ सरदार पटेल अपनी कुशाग्र बुद्धि से वो अभी सभी राजवाड़ों को संयुक्त भारत के झंडे के नीचे ले आए. सरदार वल्लभ भाई पटेल पुलिस परेड की सलामी लेते हुए. सरदार वल्लभ भाई पटेल को उनके कठोर फैसलों के लिए जाना जाता है, जिसका परिणाम भयंकर कठिन राजनीतिक स्थितियों में सकारात्मक कार्रवाई के रूप में मिला. राष्ट्र अपनी राजनीतिक एकता के लिए उनकी दूरदृष्टि और नेतृत्व का ऋणी है.
आणि त्या माश्या वगैरे काही गेल्याच नव्हत्या. मग तोपर्यंत आम्ही इथंच थोडा वेळ थांबलो आणि खूप जास्त लोकं पण नव्हते. तुम्ही वरती गेल्यानंतर म्हणजे खाली होते, पण नंतर कोणी म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना, एवढ्या सकाळी एवढ्या लवकर कोणी येऊ शकत नाही ना, एवढे सगळे लांबून लांबून लोकं येतात आणि आपल्या महाराष्ट्रात तिथे भरपूर असतात. त्यानंतर मग इथं पण आम्ही काही फोटोज वगैरे काढले आणि तुम्हाला मी हे आधीच सांगितलं, हे फिश झालं. सगळे प्राणी पक्षी जे आहेत, तर पूर्ण प्राणी पक्षी आहे तिथं. खूप मोठं ते जंगल सफारी जो झू आहे ना, तो खूप मोठा आहे. याचं पण डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलवरती आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल किंवा तुम्ही सर्च जरी केलं जंगल सफारी म्हणून तरी माझ्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. आणि खूप सगळ्या आठवणी आहे, खूप सगळ्या गोष्टी इथं जे बघायला भेटतात आणि खरंच खूप छान आहे. मला पण खूप दिवसांपासून जायचं होतं, जेव्हा आम्ही वापीला राहत होतो तेव्हा पण काही जाणं झालं नाही. आणि फायनली म्हणतात तेव्हा म्हणजे आपलं जायचं ठरतं तेव्हाच आपलं म्हणजे काय म्हणतात जाऊ शकतो आपण. किती जरी ठरवलं तर ते काही जाणं वगैरे होत नसतं. तर बघा, हे सगळे इथं तुम्हाला दिसतच असेल ना, तर हे फुलं वगैरे हे सगळं इथं आहे गार्डनमध्येच, म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या तर इथं लावलेलं आहे त्यांनी बघण्यासाठी की एवढं सगळं आपण बघू शकतो म्हणून. आणि फायनली मग आम्ही वरती गेलो. पप्पांनी काही लिफ्टने जायचं होतं, त्यामुळं काय ॲक्सिलेटरवर जाण्याची गरज नव्हती, नाही तर तेवढा वेळ जातो. मग मम्मी पप्पांनी त्यांचे सगळ्यांचे छान छान फोटोज काढले मस्त छान पटपट. आणि त्यानंतर मग पुन्हा निघालो. तेवढ्या जागेत होतो ना, तर इथून यायचं होतं. तर मग लास्ट टाईम माझा इथं व्हिडिओ काढायचा राहिला होता, कारण ना आम्ही खाली गेलो तर मग हे म्हणे तू आधी बोलली नाही, नाही तर मग काढला असता. तर एवढं राहून गेलं होतं. आणि हा वरती जाताना यांचा दोघांचं काढला होता. तर पिल्लूल ते नव्हते नेत कारण माशा होत्या, पण मी म्हणलं आणा दाखवून, आता माशा गेलेल्या आहेत तर मग पुन्हा काही आपण लवकर येणार नाही. आणि त्याला पण बघायला मजा वाटते याच्यावरती, म्हणजे चालायला छान वाटतं त्याला पण. तर बघा तुम्ही जवळून मी आता इथं व्हिडिओ काढलेला आहे, स्टॅच्यू बघू शकतात. आणि इथं कोण कोण गेलेलं आहे कमेंट करून नक्की सांगा स्टॅच्यू ऑफ युनिटीला. आणि फायनली आमचं सगळं बघून झालं होतं आणि पुन्हा आम्ही निघालो होतो रिटर्न जाण्यासाठी. तर पुन्हा हाच रूट आहे इथून जाण्यासाठी. आणि जर लिफ्टनी तुम्हाला आता म्हणजे मम्मी पप्पा चालू नाही शकत त्यामुळे लिफ्टनी गेलो होतो आम्ही, नाही तर तुम्हाला ॲक्सिलेटरवरून जावं लागतं. 6 एक असतील ते उतरण्यासाठी आणि वरती जाण्यासाठी काही जास्त काही वेळ लागत नाही. आणि मस्त आहे, खूप क्लीन आणि छान आहे. तर असं हे आहे. आणि मग आता आम्ही खाली जातो आहे लिफ्टनी. थोडेसे व्हिडिओ मागे पुढे झालेले आहे, प्लीज तेवढं समजून घ्या. तर लिफ्टनी काही 2-3 मिनटं पण नसेल लागले खाली येण्यासाठी, कारण खूप जास्त काही वरती नाही आहे, अंगठ्यापर्यंत जायला काही जास्त वेळ लागत नाही. पण गॅलरी व्ह्यू पूर्ण मानेपर्यंत जायचं असेल किंवा मग 350चं पण एक तिकीट आहे काहीतरी, अर्ध्यापर्यंत जाता येतं, तर ते पण छान आहे, तुम्ही बघू शकतात. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही इथे गेला आहेत की नाही गेला आहात. पुन्हा मग गाडीने आम्हाला पुन्हा जिथं बसलो होतो आम्ही तिथं सोडलं. तर हे जे दिसत असेल बसण्यासाठी, तर हा जो नाईटचा व्ह्यू असतो ना, स्टॅच्यू ऑफ युनिटीचा जो शो असतो तो बघण्यासाठी आहे. आणि पुन्हा रिटर्न गेट जे आहे तर इथूनच आहे. बघा किती सुंदर आहे, एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण पूर्ण हिरवंगार आणि सगळं छान आहे. आणि मेन म्हणजे गुजरातमध्ये पाण्याची अजिबात कमतरताच नाही आहे, त्यामुळे तो विषयच नाही. त्यानंतर मग तिथे जेवणासाठी थोडंसं टेबल वगैरे त्यांनी ठेवलेलं आहे. आणि मग बाकी तिथं काही भेटत नाही, थोडंफार असतात फ्रूट वगैरे फक्त, जास्त काही बॉटल पाण्याचे वगैरे, दुसरं काही जास्त तिथं आपण विकत घेऊन म्हणजे जेवण वगैरे इथं तरी भेटत नाही स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या तिथे. आणि बाकी कुठे तिथं गार्डन वगैरे आहे तिथे कुठेच भेटत नाही. डायरेक्ट तुम्हाला मेन गेटला बाहेरच जावं लागतं, तिथं दुसरं काही नाही आहे. त्यानंतर मग आम्ही आता तर हे बघा, हे आहे जंगल सफारी. लास्ट टाईम आम्ही बघितलं होतं, आतमध्ये काही जायचं नव्हतं, मग बाहेरच थोडेसे फोटोज वगैरे काढले. आणि हे पेट झोन होतं, हे बघायचं होतं, पण नंतर तिथं गेल्यानंतर बघितलं की इथं गाय, त्यानंतर शेळे, मेंढी, ससा, कोंबडी वगैरे तेच होतं. मग पप्पाला म्हटलं हे तर आपण काय घरी पण बघतोच आपले पाळीव प्राणी, मग उगाच काय जाण्यापेक्षा इथं. आणि खूप जास्त काही तिकीट नव्हतं याचं, 50 रुपये होतं. पण म्हटलं चला इथं बघा, इथं बाहेर आहे ना हे लावलेलं, तेच प्राणी होते आतमध्ये, मेंढी वगैरे. म्हटलं आता हे तर आपण बघितलेलंच आहे. त्यानंतर हे भुलभुलैया गार्डन आहे, हे पण सुंदर आहे, मस्त आहे, पण आम्ही काही बघितलं नाही, एवढा वेळ नव्हता त्यामुळे. भरपूर आहे, बटरफ्लाय बघायचं होतं, पण म्हटलं आता उन्हाळा आहे आणि बटरफ्लाय गार्डन म्हणजे बटरफ्लाय केलेले असतात. आम्ही वापीला एक तिथं गार्डन आहे नंदनवन म्हणून, तिथं गेलो होतो, तिथं बघितलं असेल तर मी तुम्हाला ते दाखवेल. तसंच असतं बटरफ्लाय. आणि ना तर तिथं आपलं गवत वगैरे असतं, पण मग आता ह्या दिवसात काय ते वाळलेलंच असेल म्हटलं, मग त्यामुळे काही जाऊन काही फायदा नाही आहे. मग ते पण आम्ही कॅन्सल केलं. आणि मग इथं आपण स्टॉपवर आलो तर इथून आपल्याला बस पिकअप करते. तर पाण्याची पण सुविधा आहे तिथं, फ्री ऑफ कॉस्ट पाणी असतं. तर मग मी तिकडनं बॉटल वगैरे भरून आणण्यासाठी चालले होते, म्हणून एवढं हे शूट केलं होतं. पप्पांना त्यांना म्हटलं तुम्ही इथे थांबा तोपर्यंत मी पाणी घेऊन येते, कारण मग उन्हाळा होता त्यामुळे भरपूर पाणी तहान वगैरे लागते. तर हे पण गार्डन आहे, छान आहे, हे संध्याकाळच्या वेळेस मस्त वाटतं. आणि फायनली मग हे आम्ही सगळं काही बघितलं जेवढं बघण्यासारखं होतं ते. आणि पुन्हा मग बसमध्ये बसलो आणि रिटर्न जिथं आम्ही तिकीट काढलं होतं, आमची गाडी जिथं पार्क केली होती तिथं चाललो. आणि आणखी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते, जे ॲटो तुम्ही बघितलं असतील ना, सगळ्या तिथं लेडीज तिथं ज्या आहेत तर त्या त्या ॲटो चालवतात. म्हणजे आपले जे आहेत ना बघण्यासाठी लोकं येतात त्यांना तिथं सोडतात, किंवा त्यांना बसने जायचं नसेल तर. आणि बस सुविधा पण एवढी आहे ना, तर 5-5 मिनिटाला तिथं बसेस असतात. मग लास्ट म्हटलं चला बसमध्ये पण काही फोटोज काढले, मेमरी क्रिएट केला. आणि हा व्ह्यू जो आहे तो एंट्री गेटचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट.